कल्याण संघात येण्यापूर्वी मी घरी एक पत्रकार परिषद घेतली कदाचित आपण पाहिले असाल या मतदारसंघाचं काम अथवा या मतदारसंघाची जबाबदारी येणाऱ्या लोकशाहीच्या लोकसभेची निवडणुकी फार महत्वाची कारण मी घर निघताना पत्रकारची जी बोललो त्यांना म्हटलं मी दत्तार घराणेशाहीच्या मुळावर घाव घालायलाच पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येऊन गेले माझ्या माहितीप्रमाणे या महिन्यात पुन्हा एकदा ते येणार आहे संक्रांत आहे तिळगुळ घ्या हा तिळगुळ वाटप सुरू आहे तिळगुळ घ्या आणि गोड बोला पण या लोकसभेच्या निवडणुकीत हुकुमशाहीवरती संक्रांत येणार आहे हे मात्र नक्की आणि या शाखेचं एक महत्व आहे मला आता आपले सदा आणि सगळी मंडळी सांगत होते सीताराम मोहिरांचं डाव सीताराम मोही तब्येत बरी नाही म्हणून आज आलेलं नाही पण एक साधा शिवसैनिक गद्दाराला कसा पाडू शकतो हे त्याने दाखवलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला चिंता नाहीये कल्याणमध्ये काय होणार पहिलं घराणेशाहीला जर विरोध असेल तर गद्दारांच्या घराणेशाहीचं तिकीट हे मोदीच कापतील म्हणजे वापरू वापरा आणि फेका हे जे काही त्यांचं धोरण आहे त्याच्यामध्ये हे गद्दारूऱ्या कचऱ्याच्या टोपीत जाणार आणि नाही गेले गेले तर आपण आहोतच कचऱ्याची टोकीत टाकायला आज मी काही जाहीर सभा घ्यायला आलो नाही पण माझी शाखा भेट आहे गेले अनेक महिने माझ्या मनामध्ये होत की कल्याण मतदारसंघात जे तुम्ही सगळे कार्यकर्ते वेळोवेळी शिवसेनेत शिवसैनिक मातोश्रीवर येत असतात पण त्या चला आपण एकदा जाऊन भेटूया आज नुसती भेट आहे आणि ह्या पहिल्याच भेटीमध्ये पहिल्याच शाखेच्या हे आपण ही शाखा तशी दुरीच आहे पण त्याचं नवनिर्माण कचरा <laughs> <तेसरा> काढून टाकला नवप्राण <laughs> प्रतिष्ठा केलेली आहे काल मोदी त्यांनी केली ना फाईव्ह स्टार साफसफाई फाईव्ह स्टार साफसफाई म्हणजे अगदी कार्पेट सुद्धा साफसुफ पाहिजे साफ साफ ही चांगली आहे साफसफाई साफ ही आता महाराष्ट्र करणार आहे त्याच्यात भाजप आणि गद्दारांना केल्याचं टोपलीत टाकणार आहे आणि हे पवित्र काम आम्ही करणारच ही आता या बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राचं जे मंदिर अयोध्येला उभं राहत आहे त्या निमित्ताने आपण प्रतिज्ञा केली आणि मला खात्री आहे की शिवसैनिकाला मी भाजपला सांगते शिवसैनिकाला ढिंचू नका कारण मनमाशाचं पोळं असतं जेव्हा चांगलं असतं तेव्हा मध मिळत ते आजपर्यंत तुम्ही घेतलं पण मनमाशाच्या पोळ्यावरती जर दगड मारला तर काय होतं ये ते येत्या निवडणुकीत तुम्हाला आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या उत्साह निश्चित ही अशीच कायम ठेवा आणि गद्दारांना गाडा हे एवढंच तुम्हाला एक विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र